धुळे लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी काँग्रेसकडून इच्छुक असल्याची माहिती उमाकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याबाबत जिल्हाध्यक्ष श्याम सनेरांसह वरिष्ठ पातळीवर देखील चर्चा झाली असल्याचे त्यांनी सांगितले. रुग्णसेवक म्हणून परिचित असलेल्या शहादा तालुक्यातील शेलटे गावच्या उमाकांत पाटील यांनी काँग्रेसकडून लोकसभेसाठी दावेदारी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रुग्णसेवक म्हणून काम करत असताना अनेकांचा जीव वाचवला आहे. तसेच राजकारणासह सामाजिक काम करत असतानाही अनेकांच्या अडीअडचणी सोडवल्या आहेत. तसेच शेतकरी, महिला सुरक्षा, आरोग्य सेवा यांसह विविध मुद्द्यांवर निवडणूक लढवणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले.
माझं नाव उमाकांत शिवाजी पाटील, राहणार शेलटी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीकडून लोकसभेचा उमेदवार म्हणून मी इच्छुक आहे आणि त्यासाठीची आज माझी पत्रकार परिषद आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीसाठी मी याच्या आधी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्यामकांतजी सनेर साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं होतं. त्यांना विचारणा झाली होती की सर, उमेदवार म्हणून कोण कोण इच्छुक आहे म्हणून. त्यांनी मला आधी 5 नावं सांगितले. मी त्यांना बोललो की एक 6वं नाव माझं द्या म्हणून. त्यावेळेला त्यांनी मला नकार दिला की बुवा नावं दिले गेले म्हणून. तरी मी इच्छुक आहे. अजून त्यांची यादी जाहीर झाली नाही म्हणून मी काँग्रेस पक्षाकडनं लोकसभेसाठी उमेदवार म्हणून इच्छुक आहे. इच्छुक राहण्याचा उद्देश असा की भाजपाचे जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत ते जसं विना पत्नी विना ते लोकांसाठी कामं करतायत, मी देखील विना पत्नीचा आहे म्हणून मला देखील पूर्ण वेळ लोकांसाठी द्यायचा आहे. लोकांसाठी विकासासाठी, लोकांच्या विकासासाठी मला पूर्ण वेळ द्यायचा आहे. त्यांच्याकडून मी उमेदवारीसाठी आग्रह धरणार आहे. नाही जरी त्यांनी उमेदवारी दिली तरी माझ्या पद्धतीने मी अपक्ष उमेदवारी लढवण्यासाठी तयारी करणार.
दादा, किती कार्यकर्ता तुमच्यासोबत आता?
कार्यकर्त्यांचा विषय असा आहे सर, खूप खूप जण ज्यांच्या ज्यांच्यासाठी मी माझ्या मतदारसंघात कामं केलेले आहेत त्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे जे नातेवाईक या मतदारसंघात राहतात ते माझ्या कामाचं स्वरूप सांगून निश्चितच मला मतदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात.
आतापर्यंत किती इलेक्शन लढले तुम्ही?
आतापर्यंत मी गावातील ग्रामपंचायतीला उभा होतो. ग्रामपंचायतीला उभा असताना समोरचा व्यक्ती, माझ्या समोरचा व्यक्ती हा गुजर समाजाचा होता. त्याच्या समाजाचं मतदान तिथं जास्त असल्यामुळे समाज समाज म्हणून तिथं मला मतदान करताना 24 मतांसाठी माझा पराभव झाला. त्याच्यानंतर शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी मी उमेदवारी केली होती, अपक्ष उमेदवारी. त्याच्यात महाविकास आघाडीकडनं जो उमेदवार उभा होता त्या उमेदवाराला 13 मतं होते व मी अपक्ष उमेदवार होतो. माझ्याकडून कुठल्याही काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना तिघी पक्षांचे कुठल्याही नेत्यांनी प्रचार न करता मला 13 मतदान मिळालेलं होतं. आणि तोही मला एक अभिमान आहे की 13 ज्यांनी मतदान केलं त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी तडा न जाऊ दिला. आणि ज्यांनी मतदान केलं नाही त्यांनी मला स्वतःहून नंतर भेटले, निवडणूक झाल्यानंतर माझे कामं माहीत झाले, माझा परिचय झाला त्यांना. त्यावेळेला त्यांना पस्तावा राहिला की आम्ही तुम्हाला मतदान दिलं पाहिजे होतं आणि तुम्हाला निवडून आणलं पाहिजे होतं. असंच लोकसभेच्या बाबतीत देखील होऊ नये म्हणून आताच ही वेळ आहे की आपल्याला संधी द्यावी. कदाचित ही संधी हुकल्यानंतर त्यांच्या आशेनुसार त्यांना उमेदवार मिळू शकेल.